नमस्ते. श्री अम्मा भगवानांची आजची शिकवण अशी आहे. जेव्हा धारणा मनाला झाकाळून टाकतात तेव्हा निसर्गाचे प्रकटीकरणही कुरूप दिसायला सुरुवात होते. मी अनिता प्रधान, ओरिसा अनुगुलमध्ये राहते. मी, माझे पती व आमच्या कुटुंबातील लोकांना मूल हवे होते. आमच्या लग्नाला 21 वर्ष झाली होती आणि आम्हाला मूल हवे ही इच्छा अजूनही तीव्र होती. मी माझ्या पतीसह अनेक धार्मिक स्थळांना भेट दिली होती. या 21 वर्षात मातापिता होण्यासाठी अनेक धार्मिक विधी केले. आम्हाला अनेक लोकांकडून टोमणे व टीका ऐकावी लागत होती. हो, आम्ही खूप निराश झालो होतो. मनोधैर्याचे खच्चीकरण झाले होते. उदास झालो होतो. आमच्या शेजारणीने आम्हाला श्री अम्मा भगवानांबद्दल सांगितले. त्यांनी ज्या प्रकारचे चमत्कार, भक्तांचे अनुभव आम्हाला सांगितले, आमच्या हृदयात आपोआप विश्वास उत्पन्न होऊ लागला. नोव्हेंबर 2014मध्ये त्यांनी आम्हाला श्री अम्मा भगवानांचे दर्शन घेण्याचा सल्ला दिला. दर्शनात आम्हाला मूल हवे अशी आम्ही प्रार्थना केली. अत्यंत करुणामय व प्रेमळ भगवानांनी 2016मध्ये आम्हाला एक मुलगा दिला. आता आम्ही माता-पिता झालो आहोत. आई झाल्याचा आनंद मी उपभोगते आहे. 21 वर्षाच्या माझ्या सुप्त इच्छेला तुम्ही साकार रूप दिले त्याबद्दल सप्रेम कृतज्ञता प्रिय भगवान. मूल व्हावे अशी आमची तीव्र इच्छा होती व त्यासाठी आम्ही खूप दुःख भोगले होते. आमची कृतज्ञता व्यक्त करायला माझ्याकडे शब्द नाहीत. केवढा अद्भुत चमत्कार! खूप धन्यवाद प्रिय संतान प्रदाता श्री अम्मा भगवान.